सर, तुमचा गाजलेला चित्रपट ज्याला अख्ख्या महाराष्ट्राने रडवलं तो म्हणजे sakkha bhau pakka vairi. तर त्या चित्रपटाच्या काय आठवणी आहेत आणि काय सांगाल?
तो माझ्यासाठी खूप जवळचा चित्रपट आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच्या आधी मी असंख्य चित्रपट केले आणि मराठा बटालियन वगैरे सारखे चित्रपट केले.
हो. हम्म.
तर वासवानी नावाचे एक गृहस्थ होते, त्यांचा माझ्यावर फार जीव होता.
हम्म.
डिस्ट्रीब्युटर होते, प्रोड्युसरसुद्धा होते. त्यांनी सून लाडकी सासरची त्यांच्याबरोबर केलं, माहेर माझं मंदिर ते केलं आणि मराठा बटालियन वगैरे केलं. पण त्यांच्याबरोबर काम करणं कठीण असायचं.
अच्छा.
का तर त्यांचा सिनेमा कधी सुरू होईल आणि कधी संपेल याचं कोणालाही शाश्वती नसायची. म्हणजे मराठा बटालियन जवळजवळ 1.5 वर्ष काम चालू होतं.
बर.
कधी नागपूरला शूटिंग, कधी कोल्हापूरला शूटिंग, कधी इथे शूटिंग, तिथे शूटिंग.
हम्म.
त्याच्यानंतर तो पिक्चर चालला खूप, 3.5-4 कोटीचा त्यांनी बिझनेस केला, खूप चालला, महाराष्ट्रभर चालला पिक्चर. त्यानंतर ते माझ्याकडे आले पुढच्या एका पिक्चरसाठी, माहेर माझं पंढरपूर नावाचं काहीतरी पिक्चर.
हम्म. हम्म.
म्हटलं मला तुमच्यावर काम नाही करायचं, तुमच्याबरोबर काम करणं कठीण आहे. तर ते म्हणाले की असं का म्हणतो तू? म्हटलं नको, मला नाहीच करायचं तुमच्याबरोबर काम.
हम्म.
तुमच्याबरोबर एकदा काम करायला घेतलं, बरं तो मिलिटरी पिक्चर होता त्यामुळे मला ती कंटिन्युटी ठेवायला लागायची केसांची, याची त्याची.
हो.
मग ते चिडले, वासवानीला असं कोणी कोणी बोललेलं नाही असं नाही. म्हटलं पण नाही करायचं. मग अलकाताईंचा एक पिक्चर होता, अलकाताईंनी मला त्या पिक्चरमध्ये घेतलं. तर वासवानी नागपूरवरनं अलकाताईंकडे गेले आणि म्हणाले की या मुलाला नाही घ्यायचं, त्याला काम करत. मग अलकाताई मला म्हणाले की तू बोल त्या वासवानीशी आणि ते काय ते तुम्ही सॉर्ट आउट करा. म्हटलं मला अलकाताई खरंच काम नाही करायचं. ते म्हणते अरे पण तू त्याच्याशी सॉर्ट आउट नाही केलं तर मी पिक्चर नाही करू शकणार, कारण माझं पिक्चर तो डिस्ट्रीब्यूट करतो, मला तर पिक्चरबद्दल काही माहिती नाही, आम्ही पिक्चर काढू शकतो पण ते अख्ख्या महाराष्ट्रभर चालवायचं तर वासवानी चालू आहे.
अच्छा.
म्हटलं खरंच. तेव्हा अलकाताई म्हणाले तू जा पप्पांशी बोल आणि 2 दिवस घे आणि मग विचार कर आणि मग सांग. पण माझं का कोणाला त्या वासवानीबरोबर काम करायचंच नव्हतं. मी ठरवूनच टाकलं, पप्पांना पण सांगितलं मला त्या माणसाबरोबर कामच नाही करायचं. आणि मग त्याची चिडचिड आणखीन वाढली. अलकाताईंचं पिक्चर पण मी नाही केलं, मी त्याच्याशी नाही बोललो.
हम्म.
मग तो सगळ्यांना सांगे की याला घ्यायचंच नाही. म्हणजे कोल्हापूरचा कोणी माझ्याकडे आला ना तरी तो नागपूरवरनं कोल्हापुरात पोचायचा आणि त्यांच्या घरी जाऊन बसायचं की याला घ्यायचं नाही, ह्यातला घेतलं तर मी तुमचं पिक्चर पाडणार आणि मी असं करणार तसं करणार.
बापरे. बापरे.
अरे मी पण अडून बसलो की यार नाही तर नाही. आणि खूप सिनेमे साईन केलेले बंद व्हायचे, मला काढून टाकायचे, असं करायचं.
आणि माझ्याकडे कामच नसे, मी पण थोडा वैतागलो होतो. मग मी सिरियल वगैरे काहीतरी करत होतो. तर एक दिवस अण्णा देशपांडे साताऱ्याचे, ते मुंबईत आले आणि त्यांचा ना तांब्याचा विष्णू बाळ नावाचा एक पिक्चर सुपर डुपर हिट चालला होता.
हं. हं.
त्यात सयाजी शिंदेनी तांब्याचा विष्णू बाळचा रोल केला होता आणि साताऱ्यामध्ये असा एक तो तांब्याचा विष्णू बाळ असा होता की ज्याच्यावर तो आधारित चित्रपट होता आणि चालला होता तो.
अच्छा.
आता ते मोठे पिक्चर चालल्यामुळे त्यांनी दुसरा पिक्चर sakkha bhau pakka vairi करायचं ठरवलं.
हं. ठरवलं.
त्यात नाना पाटेकर आणि सयाजी शिंदे असं ते लिहिलं होतं ते स्क्रिप्ट.
हं. हां.
मग ते सुरू झालं त्यांचं कास्टिंग वगैरे करायला. तर कोणीतरी त्यांना सांगितलं की नाना पाटेकर तुम्ही तर ओळखत नाही नाना पाटेकरांना, ते तुम्हाला कदाचित त्रास वगैरे देतील आणि त्यांच्याबरोबर काम करणं काही सोपं नाही आहे, तुमच्या पद्धतीने ते काम करणार नाहीत, असं नाही तसं नाही.
हं, हं.
मग कोणाला घ्यायचं? तर मग अशोक सराफांना घ्या.
हं.
मग त्यांनी अशोक सराफांना, अशोक मामांना साईन केलं.
घेतलं. हं.
सयाजी शिंदे त्यांच्या आधीच्या पिक्चरमध्ये सुपरहिट होतेच, तर सयाजी शिंदेंना त्यांनी या पिक्चर अशोक मामा आणि सयाजी शिंदे दोघे भाऊ असे.
हो. हं. हां.
आणि तर काय सयाजी शिंदे साऊथला बिझी झाले का पैशावरनं काहीतरी त्यांचं झालं, काय झालं मला माहिती नाही. मला ते जेव्हा मुंबईत आले तर मला म्हणाले मी सेटवर येतो भेटायला.
हं.
म्हटलं मी कांदिवलीला आहे, तुम्ही कुठे आहात? म्हटलं मी दादरला आहे. म्हटलं माझं एक दिवस शूटिंग आहे, उद्या मी फ्री आहे, तुम्ही आहात का मुंबईत? तर म्हणाले मी मुंबईत आहे पण मला आत्ताच भेटायचं आहे, मला आत्ताच फायनल करायचं.
हं.
म्हटलं असं करू नका, कांदिवली लांब आहे, मी येतो तुम्हाला भेटायला.
हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मी त्यांना भेटायला गेलो. तर मला ते म्हणाले हे बघ मी स्पष्टच बोलतो आहे, मी तुझं काम बघितलेलं नाही आहे, या पिक्चरमध्ये सयाजी शिंदेला मी घेतलेलं आहे, घेतलं होतं, पण त्यांनी माझ्याकडे असे जास्ती पैसे मागितले त्यामुळे मी त्याला घेणार नाही आहे.
हं.
आणि मला अनुप जगदाळे नावाचं एक्झिबिटर आहे साताऱ्यामध्ये, त्यांनी सांगितलं की मिलिंद गवळीला घ्या.
हं.
माझा मुलगा दिनेश तो म्हणाला की मिलिंद गवळीला घ्या, तो हा रोल खूप छान करेल, असं करेल, तो इमोशनल रोल खूप छान करतो, सून लाडकी सासरचीमध्ये मराठा बट्टालियनमध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं वगैरे असं त्यांना.
हं.
त्यामुळे मी यांचं ऐकून तुमच्याकडे आलेलो आहे. पैसे मी तुम्हाला एवढेच देणार, जास्त मागितले तर मी सयाजी शिंदेला काढून टाकलं, तसं मी तुम्हालाही घेणार नाही.
हं.
बरं मला कामच नव्हतं, मला सिनेमात कोणी घेतच नव्हते त्या वासवानीमुळे.
हं.
मी म्हटलं पैशाचं काही नाही, रोल कसा आहे? तर म्हटलं रोल अगदी नाना पाटेकर आणि सयाजीसाठी लिहिलेला रोल आहे, रोल अप्रतिम आहे, दोघांचा छान बॅलन्स भावाचा रोल आहे. आणि कथा अशी आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या घराघरांमध्ये भावाभावांची भांडणं होत असतात, शेतीवरनं वाटण्या होत असतात, कोर्ट केसेस होतात, यांचे दोघा भावांचे सगळे पैसे कोर्टामध्ये बर्बाद होतात, ते दोघेही बर्बाद होतात, पण भांडणं काही थांबत नाही.
हं. हं.
तर हा घरातला जिवंत ज्वलंत प्रश्न आहे. हा पिक्चर सुपरहिट होणार आणि तुम्ही केला तर मला आनंद होईल. म्हटलं मी करणार.
स्क्रिप्टवर सयाजी शिंदे यांचं नाव लिहिलेलं आहे, तर त्यामुळे वाचताना तुम्हाला सयाजी सयाजी येईल, पण काही आता
अच्छा. हां.
लक्ष देऊ नका, तुम्ही करता. म्हटलं हो, व्हेरी गुड. मागे हात घातला, ही स्क्रिप्ट, मागे परत हात घातला, हे सायनिंग अमाऊंट. जूनच्या 1 तारखेपासनं 20 तारखेपर्यंत शूटिंग, जूनच्या 10 ते 20, जुलैच्या 10 ते 20, मे जून जुलै असं ते.
हं. अच्छा.
ते 26 जुलैचं जे पाणी तुंबलं होतं ना, तेव्हा आम्ही साताऱ्यात शूट करत होतो.
हो, हो. अच्छा. ओ.
आणि मला तो चांगला आठवतो, कारण त्या शूटिंगच्या वेळेला मी साताऱ्यात होतो आणि अशोक मामांचा मुलगा इथे त्या ट्रॅफिकमध्ये अडकला होता, त्या पाण्याच्या इथे.
हं.
आणि अशोक मामा रडकुंडीला आले होते.
अरे बापरे!
त्यांना खूप भीती वाटत होती की माझ्या मुलाला, नुकताच कॉलेजला गेला होता, पहिल्याच वर्षाला होता, आणि खूप रडत होते ते की माझ्या मुलाला म्हणजे फार माहिती नाही मुंबईची आणि तसं तसं.
हं. हो, हो.
निवेदिताच त्यांचे चांगले सारखे फोन येत होते, त्याही घाबरल्या होत्या, हेही घाबरल्या. आणि आम्ही साताऱ्यात, आम्हाला निघायचं म्हटलं तर आम्हाला कोणी येऊ देत नव्हते, कारण मुंबईत तुम्ही पोचू शकत नाही.
तेव्हा सगळी परिस्थितीच तशी होती. हं. नाही, बरोबर आहे.
तर तो sakkha bhau pakka vairi आम्ही शूटिंग केलं.
हं.
आणि मी सांगितलं ना मगाशी की ते स्टेजवर सांगायचे की कुठल्या प्रेक्षकाला जर रडू आलं नाही तर माझ्याकडे या, माझ्याकडनं पैसे घेऊन जा.
हां.
इतका तो इमोशनल पिक्चर आहे. आणि माझं काम बघून ते माझ्या प्रेमात पडले. मला खूप जीव लावला त्यांनी, अण्णा देशपांडेंनी. आणि तो पिक्चर जेव्हा लागला तो इतका तुफान चालला, पश्चिम महाराष्ट्रात धुवून खाल्लं त्यांनी.
खरंय.
म्हणजे मुंबईतसुद्धा मराठी पिक्चर चालत नाही तरी 8 आठवडे भारत माताला तो चालला आणि खूप म्हणजे खूपच चालला. आणि sakkha bhau pakka vairi नंतर मी जवळजवळ 40 का 45 पिक्चर्स केले.
बापरे!
इतके सिनेमे माझ्याकडे आले तो पिक्चर चालल्यामुळे.
कमाल.
आणि त्यात जो वासवानी मला काम करायचं नाही, हे करायचं नाही, ते पण आले की आपण एक पिक्चर करूया मग.
हां. क्या बात है! क्या बात है! नाही, पण खरंच तो मूवी इतका कमाल धमाल होता ना की खरंच त्याने अख्खा महाराष्ट्र रडला होता. म्हणजे आमची आजी पण सांगते सर तुम्हाला, एवढी रडली आहे त्या मूवीमुळे की तो लक्षात राहण्यासारखा मूवी खरंच भारी होता. आणि ती भावांची जी गोष्ट होती ना, ती खरंच मनाला अशी लागणारी होती आणि कमाल होता तो मूवी.
खरंच खरंच खूप छान होतं, करतानाही मजा आली. पितांबर काळे Director होते त्याचे आणि अतिशय ग्रामीण भागात आपलासा वाटणारा चित्रपट होता.
हो.